माझा काम सुरू झाला.
करा सुरू.
काय त्या पोराक बाजू करून ठेवलंय.
होय होय, सगळा सगळा सारख्या करून ठेवले.
या पापात, या पापाक हात घालू नको, पापाचा वाटेकरी जाऊ नको, मी मारलंय.
वय वय, तो पापामध्ये
सावकाश हा, सावकाश जरा.
शिवलीलेचा गजमहिमा चमत्कार झाला. शिवलीलेचा गाज महिमा चमत्कार झाला. मारू लागला बाळा तरी होऊनी मारू लागला. शिवलीलेचा गाज महिमा चमत्कार झाला. अधांतरी होऊनी आता मारू लागला.
देवा, देवा, मी तुझ्या बाळाला जन्म दिला. माझं बाळ, अरे उगी उगी रडायचं नाही. उगी उगी बाळा, उगी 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 बाळा.
उगी उगी बाळा रडू नको रे कानड्या, रेशमाच्या राग.
ते बाळ जन्माला आलं असेल का? त्या बाळाला मामानं आणि मामीनं मारलं असेल का? ही कारण सगळी डोळ्यासमोर येत आहे. होय, हुशार मामा आणि मामी त्या पोराला मारणार एवढी खात्री आहे
दुखता.
मला. पूर्ण खात्री, मला पूर्ण खात्रीच आहे.
हंगा मारले, हंगा मारले, सारखे सुजयले. हंगा मारले, हंगा मारले, सारखे सुजयले. उभं काय तुझं?
कोण आहे रे तिकडे?
भटाक विचारून नावा राशीचा अक्षर काढूक सांग.
नेमकं तुला म्हणायचं काय मामा?
भाचो झालो,
मी हो
भाचो झालो.
मग त्याला नख लावलं.
नग नग नाही मारू नाही तुला मारू गेलाय.
हा
मारताना इतक्यात इतकोच वरीलो, इतको वरीलो.
आणखी कसं येतो तो लहान असा जास्त येऊ.
आपणच उडाक लागलो आणि पहिला ठोक मारला, दुसरा ठोक.
या बघा, या बघा, पेटला, या बघा, पाय पेटलो.
काय धनुष्य करतोय काय?
मामा,
सामान सगळीकडे. आज रात्री मात्र हळद आणि तेल लावून गरम
मामा कुणाला?
तयार करून ठेवलंय, मीठ बीठ घालून सगळं.
मामा उठ, उभा राहा,
उभा राहा. काय आता जमत
उभा राहा रे बाबा, उठ. इकडे इकडे.
आता पर्याय हरलो, पण जितका चांगला केला त्याचा बक्षीस काहीतरी.
बक्षीसच देणार तुम्हाला, बक्षिसी देण्यासाठी तर उभा केलं. मामा तू काय म्हणाला?
त्या पोराक मारू, पण त्या उलटाच झाला.
ते पोर जन्माला आलं, ते पोर असं उडू लागलं आणि ते उडू लागलं आणि त्यानं
उडू लागलं आणि मारू लागलं, आम्हाला मारू लागलं. इथं मारलं, इथं मारलं, हांगा मारले, तिकडे मारले, तिकडे मारले, परत पाठावर मारले.
मामा मी काय तुला कोवळा पोर वाटलो? अरे एवढी राजसत्ता चालवतो आणि तू मला फसवतो, हा? मला फसवतो. एवढ्याशा जन्माला आलेल्या कोवळ्या पोरानं मामा तुला मारलं,
मार खाणारा कळताला मार, हेनी मार खाल्ले त्याच्यातलो सोडो.
मला फसवतो. सुद्धा मार खाल्ला, तू सुद्धा मार खाल्ला. मामी ते एवढंच कोवळं पोर, इकडे बघ, माझ्या जवळ बघ, ऐकतोय.
एवढा काय, एवढा काय? अरे तो बेटक्यासारखो हा.
मग ते एवढंस कोवळं पोर नुकतंच जन्माला आलेलं, त्या पोरानं तुम्हाला मारलं, तुम्हाला मारलं. मामा मला फसवताय.
आता माझ्या लक्षात दिला, आता माझ्या लक्षात दिला, तो सारखो गाला घातलाय कित्या त्यांनी माप घेऊन ठेवलेला आहे.
माझं गाल फाटलो काय बा?
तुझं घेतलं नव्हतं मामा, आता हातानं नाही, आता हातानं नाही, आता लाथेनं नाही, आता यानं तुम्हाला पडवणार.
चुकला आता चुकला. आम्ही सगळे प्रयत्न केले तुका मामा बनण्यापासून. अरे हडे नको, जागा बघून मार.
अरे माझ्या, अरे त्या जागा बघून बा, अरे उद्याची सगळी सगळी गैरसोय जातली.
जागा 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 कुणाची बरोबर,
माझी झाली तरी हिची गैरसोय होता का मागे?
जागा कुणाची बरोबर आणि थांब, जागा कुणाची बरोबर आणि कुणाची.
कसे वाटले?
बरे वाटले.
वाटत का?
तुझा माझा
होय.
लग्नाच्या वेळी गळ्यात एकामेकाच्या हार घातले, माळ घातली. त्याच्यानंतर हातात हात लावून तू जोड्याने बसलस, बरोबर? सप्तपदी घातली दोघांनी एकत्र. सगळा काय त्या दोघांनी एकत्र केला, मग मार दोघांनी एकत्र नको.
नको नको. इकडे बाबा, इकडे ये. काय
कारभाऱ्या, ती बाळ्या बैलाची शेपडी आल्या.
माका वाटलेला, माका वाटलेला संकल्याची साथ निकल्या.
काय?
होय काय रे? निकल्याची साथ बाबूक. यो शेपडायताना शेपडायतलो हातात घेऊन चाबूक. दोघांका एकदम मार, कारण मरताना एकत्रच मरतो. तुझा बरा जावता नाही, तुझा बरा जावता नाही.
माझं का?
मामा बरोबर ज्या भाच्यान गद्दारी केली त्याचो वंश वेल विस्तार वाढणार.
रे कारभाऱ्या, रे कारभाऱ्या, निसतो होऊ नयो निर्वशी रवतलो.
कारण मामा मामा
कारण मामा मामी कधी बैलाची शेपडी घेऊन मारत तुझ्या अकलेर पुढं शिरा तुका होरो. असो हडे, असो हडे.
चव्हाट्यावर जातो.
मला तुझा सत्यानाश तुझो तो.
मालवणाक आता हसून उतरान खाली चव्हाट्यावर जातो. अरे जाऊ नको, कोणतरी संधी साधून पुढे.
असो हडे.
तुझा बरा जावता नाही, तुझा सत्यानाश जातलो.
मला तुझा वाटोळा, तुझा सत्यानाश तुझो तो.
वाटोळा जातलो.
ये, ये, हडे.
अरे अबा,
ये, ये, हडे.
बोर्डा.
बैलाची शेपडी घेऊन धावतो, ये.
अबा, भाताच्या बारशाक बोलाय मात्र.
मामा, माझ्याशी गद्दारी केलाय, मला तुम्ही फसवलंय. अर्थात ते तुम्हाला शक्य झालं नाही, मला ते शक्य करावं लागेल. त्या पोराचा मला शेवट करायचा आहे. मी जगून देणार नाही त्याला.